वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत त्या जर आपण आपल्या घरामध्ये ठेवल्या तर घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि आर्थिक सुबत्ता येते. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, घरामध्ये घर सजवायला म्हणून आपण ज्या काही गोष्टी वापरतो, मग ते वॉलपेपर असतील, काही मूर्ती असतील, सुशोभीकरणासाठी जेवढ्या काही वस्तू वापरल्या जातात त्या सगळ्या गोष्टींचा सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्या घरावर, घरातल्या लोकांवर होत असतो असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे घर सजवताना ज्या गोष्टींची निवड तुम्ही करणार आहात ती अगदी चोखंदळपणे करायला हवी. अशातच आपण जेव्हा एखाद्या श्रीमंताच्या घरी जातो तेव्हा त्याच्या घरामध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या असतात त्या पाहून आपल्यालाही वाटतं की आपल्या बजेटनुसार आपणही आपलं घर असं सजवायला हवं. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार आपण बघणार आहोत की कोणत्या गोष्टीने आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते, घरात संपन्नता येऊ शकते. त्यामध्ये सगळ्यात पहिला नंबर लागतो भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीचा किंवा फोटोचा. एखादा शांत डोह असावा तसे भगवान बुद्ध यांच्या चेहऱ्यावरील भाव सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे असतात. म्हणूनच श्रीमंतांच्या घरात भगवान बुद्धांचं छायाचित्र किंवा मूर्ती पद्मासनात विराजमान झालेली दिसते. बंद डोळे, शांत मुद्रा आणि स्मितहास्य, भगवान बुद्धांच्या चेहऱ्यावरचे हे भाव पाहून आपलंही मन शांत होतं आणि अर्थात प्रसन्न होतं. म्हणूनच भगवान गौतम बुद्धांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता, जो घरात प्रसन्नता निर्माण करेल आणि तुमच्या मनातही प्रसन्नता निर्माण करेल. त्यानंतर श्रीमंती हवी असेल तर जो फोटो लावायला सांगितला जातो तो म्हणजे धावणारे 7 घोडे. सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे आहेत, जे 7 वारांचं प्रतीक आहेत. त्यावर स्वार होऊन सूर्यदेव येतात असं म्हटलं जातं. म्हणूनच वास्तुशास्त्रात 7 धावणाऱ्या घोड्यांचं छायाचित्र घरात लावणं शुभ मानलं जातं. त्यामुळे आर्थिक भरभराट होते, करिअरमध्ये उत्तम प्रगती होते असं सुद्धा मानलं जातं. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे कमळ. कमळ हे माता लक्ष्मीचं आसन आहे. तळ्यात उमललेलं कमळ पाहून मन जितकं प्रसन्न होतं तितकंच हे कमळ समृद्धीदायक सुद्धा मानलं जातं. कमळाचा एखादा फोटो, छायाचित्र तुम्ही तुमच्या घरामध्ये लावू शकता, त्यामुळे मनशांती येते, वास्तूमधील नकारात्मक ऊर्जा दूर होते, लक्ष्मी मातेच्या कृपेने आर्थिक वाढ सुद्धा होते. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार एका पक्षाचं चित्र लावणं शुभ मानलं जातं आणि तो पक्षी म्हणजे मोर. अनेक रंगांनी युक्त असलेला मोर नेत्रसुखच देतो असं नाही तर आनंदही देतो. मोराचं दर्शन रानावनात जाऊ तेव्हाच होतं, पण वास्तुशास्त्र सांगतं की घराच्या भिंतीवर मोराचं चित्र किंवा प्रतिमा लावली असता तुमचे आयुष्यसुद्धा विविध रंगांनी रंगून जाते आणि आर्थिक स्थैर्य लाभून रंगीबेरंगी आयुष्याचा आस्वाद घेता येतो.
त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं चित्र म्हणजे धबधबा. धबधबा प्रत्यक्ष अनुभवणे जितके आनंददायी तेवढीच त्याची प्रतिमाही मन प्रसन्न करणारी असते. धबधबा हे वाढत्या सुबत्तेचं लक्षण आहे. हे चित्र लावल्याने घरात चहूबाजूंनी आर्थिक लाभ होतात आणि लक्ष्मी तुमच्या घरी वास करते असं म्हणतात. त्यानंतरचं चित्र आहे पर्वतरांगांचं. आपले ध्येय शिखर गाठायचे असेल तर आपल्या डोळ्यांसमोर त्याची आठवण करून देणाऱ्या पर्वतरांगांचे छायाचित्र लावा. पर्वत जसे अचल असतात तसंच तुमची कीर्ती, संपत्ती यांनाही स्थिरता त्यामुळे प्राप्त होते असं म्हटलं जातं. मंडळी, हे होते वास्तुशास्त्रानुसार सांगितलेले चित्र किंवा प्रतिमा जे आपण आपल्या घरात लावले असता आर्थिक सुबत्ता येते असं म्हटलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, जर आर्थिक सुबत्ता हवी असेल तर प्रामाणिक प्रयत्न आणि कष्ट यांना पर्याय नाही. या सगळ्या चित्रांमुळे आपल्या मनात सकारात्मकता निर्माण होते आणि ती सकारात्मकता आपल्याला प्रामाणिक कष्ट करायला प्रेरित करते. पण या व्यतिरिक्त ईश्वराचा आशीर्वाद सुद्धा हवाच असतो. म्हणूनच तुम्हाला जर तुमच्या घरात पैसा येत नाहीये, टिकत नाहीये, आर्थिक अडचणी आहेत आणि या परिस्थितीतून बाहेर पडायचं असं वाटत असेल तर सगळ्यात सोपा मार्ग आणि सगळ्यात प्रभावी मार्ग म्हणजे श्रीसुक्ताचं दर शुक्रवारी पठण करणं. श्रीसुक्त हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. श्रीसुक्तामुळे माता लक्ष्मीची कृपा होते. ज्या घरात श्रीसुक्त म्हटलं जातं तिथे पैशाची कमतरता कधीही भासत नाही. हे श्रीसुक्त संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे अर्थात म्हणायला अवघड आहे, पण तुम्ही ते म्हणायला शिकू शकता. एकदा तुम्ही ते म्हणायला शिकलात की त्यानंतर दर शुक्रवारी जर तुम्ही हे स्तोत्र 16 वेळा म्हटलं तुमची आर्थिक स्थिती सुधारेपर्यंत तर चमत्कारिक अनुभव तुम्हाला येतील. 16 वेळा शक्य नसेल तर तुम्ही रोज एकदा सुद्धा म्हणू शकता, पण नियम करा की रोज एकदा म्हणेनच. या पद्धतीने तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करत गेलात तर तुम्हाला लवकरच अनुभव येईल की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारतीये, तुमच्या नोकरी व्यवसायात बरकत होतीये. माता लक्ष्मीच्या कृपेचा ज्यांना खरंच अनुभव घ्यायचा आहे त्यांनी श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने श्रीसुक्ताचं पठण नक्की करावं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.